नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे मायने येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. एकूण बावन्न गट पाळले. बावन्न गटामध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. त्याच्यानंतर मित्रांनो, आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये महान भारत केसरी हरण्या घोटचा सरजा विरुद्ध विदर्भ एक्सप्रेस महाराज आणि कॅप्टन ही लढत बघायला भेटणार आहे. तसंच मित्रांनो, एक टॉपचा सेमी तुम्हाला मी सांगणार आहे, सेमी क्रमांक पाच. या सेमीमध्ये सुंदर बॉस विरुद्ध बुलढाणा एक्सप्रेस बब्या विरुद्ध भुंगा आणि शिरसोडीची रायफल ही एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या सेमी पाचमध्ये कोणकोणत्या तासावरती, तर बुलढाणा एक्सप्रेस बब्या सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एक, सुंदर बॉस सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोन, तर भुंगा तास सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच घरनिकीचा राजा सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरून आपला पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.